नमस्कार, मी उज्ज्वला, बी न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय निवडणूक आयोगाचा दोन दिवसांचा दौरा पूर्ण. दिवाळीनंतरच निवडणुका होणार असल्याचे संकेत. रस्त्यावर ऑइल मिश्रित निकृष्ट दर्जाचं डांबर वापरल्यामुळं रस्ता निसरडा होऊन दहा दिवसात झाले तब्बल एकवीस अपघात. परिते ते कौलव मार्ग बनला मृत्यूचा सापळा. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संवेदनशून्य कारभारामुळे संताप. माझी वसुंधरा अभियानात इचलकरंजी महापालिका राज्यात तिसरी, पुरस्कारापोटी मिळणार चार कोटी रुपये. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठशे ज्येष्ठ नागरिकांना घेऊन राज्यातील पहिली रेल्वे अयोध्येकडे रवाना. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी यात्रेकरूंना दिल्या शुभेच्छा. आणि सुळकूड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी इचलकरंजीत सुळकूड पाणी योजना कृती समितीचं धरणं आंदोलन, विविध पक्ष संघटनांचा उत्स्फूर्त पाठिंबा.